हॅलो एव्हरीवन, नमस्कार. स्पेशल रेसिपीमध्ये मी पल्लवी आपल्या सर्वांचे स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत वाळलेल्या मेथीपासून अगदी ताजी रसरशीत अशी methichi रस्सा भाजी. पावसाळ्यात भाजीला काहीही नसल्यावरती अगदी वेळेवरती उपयोगी येणारी ही भाजी. चला तर मग ही भाजी कशी बनवायची ते बघूया. तर इथे मी ही वाळलेली मेथीची भाजी घेतलेली आहे. ही भाजी तुम्ही उन्हाळ्यामध्ये निवडून आणि वाळवून ठेवू शकता. एअरटाईट डब्यात जर ठेवली किंवा प्लास्टिकच्या पॉलिथिनमध्ये जर पॅक करून ठेवली तर वर्षभर टिकते ही भाजी. तर ही भाजी एकदा व्यवस्थित निवडून घेतलेली आहे मी, त्यामध्ये काही कचरा किंवा काडी नको राहायला. आणि आता आपण ही स्वच्छ तर ही भाजी मी 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता धुतल्यावरती तिची क्वांटिटी कमी दिसते, परंतु शिजल्यानंतर हीच भाजी डबलने फुलते. तर आता इथे कढईमध्ये मी पाणी गरम करून घेते आहे. तर यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आता या पाण्यामध्ये आपण ती धुतलेली जी मेथीची भाजी होती ती घालून छान उकळवून घेणार आहोत 10 मिनिटे मीडियम हीटवरती. पूर्वीच्या काळी गावाकडे अशीच मेथीची भाजी उन्हाळ्यामध्ये किंवा हरभऱ्याच्या पानांची भाजी उन्हाळ्यामध्ये वाळवून अशीच साठवून ठेवत असत, म्हणजे वर्षभर ती भाजी तुम्हाला केव्हाही करून खाता यायची. तर आपण ही भाजी आता 10 मिनिटे मीडियम गॅसवरती मीडियम हीटवरती अगदी छान उकळवून घेणार आहोत. तर 10 मिनिटे झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपली भाजी छान उकळली गेलेली आहे आणि शिजल्यासारखी पण दिसते. तर आता मी हीट बंद करणार आहे. आता ही भाजी आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे. भाजी थंड झाल्यानंतर त्यातील पाणी ओतून दिले आणि हलकेसं दाबून त्यातील पाणी काढून टाकले. आता ही भाजी सर्व आपण चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर याच भाजीची तुम्ही सुकी मेथीची भाजी कांदा घालून सुद्धा करू शकता, अगदी छान लागते. टिफिनसाठी सुकी भाजी अगदी भारी बेस्ट ऑप्शन आहे. तर यापूर्वी मी त्या सुक्या भाजीचा व्हिडिओ देखील बनवलेला आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ एकदा चेक करू शकता. तर या भाजीसाठी आता आपण इथे 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर तिखट मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घेऊ शकता. हिरवी मिरची आणि शेंगदाणे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. याप्रमाणे ते मी थोडंसं पाणी घालून अगदी छान वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण भाजीला फोडणी घालून घेऊया. तर जी कढाईमध्ये मी भाजी उकळवून घेतली होती तीच कढाई आता इथे घेतलेली मी परत. यामध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत. तेल हलकंसं गरम झालं आहे, यामध्ये लसूण टाकूया. 1-2 लसणाच्या पाकळ्या बारीक करून टाकल्या मी इथे. यामध्ये आता थोडासा हिंग घालते आहे मी. आता अर्धा चमचा जिरे घालूया.
जिरे लसूण अगदी छान परतलं गेलंय. आता हीट अगदी लो ठेवायची आहे आणि मगाशी आपण हे जे वाटण दळलेलं होतं ते आता यामध्ये घातलेलं आहे. आणि आता या वाटणामध्ये आपण ही भाजी सोडणार आहोत. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडंसं कोमट केलेलं पाणी घालायचं आहे. तर भाजीमध्ये पाणी घालताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जितकी तुम्हाला पातळसर हवी असेल किंवा जितकी घट्टसर हवी असेल त्या प्रमाणात पाणी घालू शकता. छान अगदी मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि एक उकळीपर्यंत आता वाट बघायची आहे. तुम्ही बघू शकता इथे आता भाजीला एक छान उकळी आलेली आहे. आता हीट अगदी लो करायची आहे. लो फ्लेमवरती ही भाजी 10 मिनिटे अगदी छान शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आता 10 मिनिटे झालेली आहे आणि आपली भाजी अगदी छान शिजलेली आहे. तर आता आपली भाजी अगदी तयार झालेली आहे. फ्लेम बंद करूया, हीट बंद करायची आता. तुम्ही बघू शकता भाजीकडे बघून कुणीही म्हणणार नाही की ही वाळलेल्या मेथीच्या भाजीपासून बनवलेली आहे. अगदी ताज्या भाजीसारखीच वाटते ही भाजी. आता आपण ही भाजी प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता ही आपली साधीशी जेवणाची प्लेट तयार आहे. तर तुम्हीही ही भाजी नक्की बनवून बघा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.